आषाढी एकादशी निमित्त चोपडा येथील भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलाच्या पटांगणावर भव्य असं रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पंढरपूरला जाताना वारकरी ज्या ठिकाणी थांबतात अशा काही ठिकाणी रिंगण सोहळा होत असतो. त्याचप्रमाणे चोपडा येथे दिंडी सोहळासोबत रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण सोहळा, कळसधारी वह तुळशीदारी महिला वह विद्यार्थिनीचा रिंगण सोहळा, गायीचा रिंगण सोहळा, वारकरी समुदायाचा रिंगण सोहळा, भजनी मंडळाचा रिंगण सोहळा असा विविध रिंगण सोहळा पार पडला. तसेच कला महाविद्यालयाचे विद्यार्थ्यांनी विठुरायाची भव्य रांगोळी साकारली होती. यावेळी माजी मंत्री व माजी विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराती, माजी आमदार कैलाश पाटीलसह अन्य पदाधिकारी आणि विद्यार्थ्यांचा सहभाग होता.
आज भगिनी मंडळ शैक्षणिक संकुलानं महाउत्सव विठ्ठलाचा, महागजर माऊलीचा ह्या मोठ्या अशा समता दिंडी गोवर्धन पालखीचं आयोजन इथं केलेलं होतं. याच्यात बालगोपाल वारकरी, भजनी मंडळ, भागवत पताकाधारी वारकरी, सगळे लहान मोठे थोर ह्या दिंडीमध्ये सामील झाले होते. आणि चोपड्यात प्रथमच असं उत्साहात एक रिंगण तयार करण्यात आलं आणि रिंगण सोहळ्यामध्ये अश्व रिंगण झालं, गायींचं रिंगण, तुळसधारी, कलशधारी महिलांचं रिंगण, वारकऱ्यांचं रिंगण आणि सगळ्यांनी याचा आनंद लुटला. समतेचा विचार, एक एकत्रित भावनेचा विचार या दिंडीतनं सगळ्यांनी घेतला. आपण चंद्रभागेच्या तीरावर तर जाऊ शकत नाही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण इथंच ही पंढरी तयार झाली आणि सगळ्यांनी विठ्ठलाच्या जयघोषात हा आनंद घेतला.